नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अक्षय पिसाळ आज आपलं वेल्थी क्रॉप सायन्समध्ये आज स्वागत करतो. आज आपण आलो आहोत बोंबेवाडी, तालुका आटपाडी अ, येथे आपले वि अ, आपले जे शेतकरी आहेत विशाल पाटील अ, यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर अ, यांनी अ, हा प्लॉट आपलं अ, सप्टेंबर महिन्यात अ, पकडलेला आहे. अ, सप्टेंबर महिन्यात अ, या प्लॉटवरती आपल्या अ, अ, फॅमिनाचे अ, फवारणी केलेली आहे. तर अ, त्यांना काय जाणवलं हे आज आपण ऐकून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
विशाल दिगंबर पाटील.
आपण हा प्लॉट सप्टेंबर महिन्याला पाणी दिलंय.
हां.
तर सप्टेंबर महिन्यात आपलं फॅमिनाची फवारणी केलेली तुम्ही, तर काय जाणवून आलं?
हं. ते चांगलं आहे प्लॉटमध्ये. कैला स्ट्रोक येतोय, काही निघल्यात बी चांगले, लांब होते या.
हां.
सेटिंग सेटिंग बी फास्ट होते ना.
अ, काय जण म्हणतात की अ, सप्टेंबर म्हणजे ऑगस्ट सप्टेंबरचा मह- अ, बहार ही जरा हार्ड जातो, सेटिंगला प्रॉब्लेम म्हणजे सेटिंगला मदत होत नाही.
हं. हं.
तर तुम्हाला आता ही तुमची एक एक वर्षी झाडं म्हणता तुम्ही, एक चौदा महिन्याची झाडं आहेत, तर तुम्हाला आता झाडावर तुमच्या अपेक्षानुसार फळं आहे का?
हं. हो, आहे की.
आता झाडं तुम्ही बघू शकता, जवळजवळ तीस ते पस्तीस जे चौदा महिन्याचं अ, झाड आहे ते तीस ते पस्तीस फळं आता सेटिंगला आहे. आपण आता पेपर लावलेला आहे. तरी अ, तुम्हीही Femina वापराय सांगचाल का शेतकऱ्यांना?
हो, चांगलं आहे.
चांगलं. दुसऱ्या प्लॉटला पण तुम्ही Femina घेतले.
हो हो, अजून एक प्लॉट आहे, त्याला घ्यायचा आहे अजून.
हं. तर अ, तुम्हीही आवर्जून आपल्या वेल्थी क्रॉप सायन्सचे Femina अ, हे दर्जेदार उत्प प्रोडक्ट तुम्ही आपल्या अ, डाळिंब पिकाला अ, वापरलं पाहिजे. धन्यवाद.